हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर वरईची भाकरी असं म्हणतात की गरम गरम खावी म्हणजे मऊ राहते, पण तसं काही नाही आहे. तर मी तुम्हाला मऊ लुसलुशीत सकाळी केलेली भाकरी तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता अशी भाकरी एकदम मऊ लुसलुशीत आज तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी वरईचं पीठ घेतलेलं आहे. तर पीठ मळताना आपल्याला कोमट पाणी करून घ्यायचं आहे. तर इथे कोमट पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि खूप असं सॉफ्ट होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. काय वेळेस काय होतं, आपण लगेच गोळा तयार झाला की लगेच भाकरी करायला घेतो, पण तसं नाही करायचं. पीठ एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याचा गोळा केल्यानंतर आपल्याला त्याची भाकरी थापून घ्यायची आहे. तर इथे मी व्यवस्थित गोल भाकरी थापून घेते. भाकरी आपली करून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही एकदम पातळ भाकरी केलेली आहे. पातळ केली तरी कडक होणार नाही. तर तवा आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तवा व्यवस्थित तापलेला असेल तर भाकरी इरमत नाही. तर तव्यावर भाकरी घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला भाकरीला पाणी लावायचं आणि पलटी करून घ्यायचं. पलटी केल्यानंतर भाकरी एका साईडने व्यवस्थित भाजायची. भाजल्यानंतर तवा खाली उतरून आपल्याला गॅसवर व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता भाकरी छान फुगतीये की त्या भाकरीचा पदर एका साईडला होणार आहे आपण भाकरी मोडल्यानंतर. आणि अशा पद्धतीने भाकरी केली तर नक्की तुम्ही सकाळी केलेली भाकरी संध्याकाळी खाऊ शकता, ह्याची गॅरंटी मी देते. अजिबातसुद्धा कडक होत नाही आणि वातडसुद्धा होत नाही. तुम्ही पाहू शकता भाकरी व्यवस्थित फुगलेली आहे आणि छानसुद्धा झालेली आहे. तर गरमागरम भाकरी आपली तयार आहे. तर भाकरीसाठी आपल्याला काय खावं म्हणून मी आज तुम्हाला झटपट अशी बटाट्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहे. 3 बटाटे घेतलेले आहे कुकरमध्ये उकडून. बटाटे उकडून झाल्यानंतर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि सुरीच्या साह्याने बटाटे कट करून घ्यायचे आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतली होती. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. शेंगदाणा तेल वापरलेलं आहे मी इथे. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आणि जिरे तडतडले की आपल्याला इथं मिरचीचा ठेचा घालायचा आहे. ठेचा घातल्यानंतर जे कट केले होते बटाटे ते बटाटे घालायचे आणि आपल्याला इथे शेंगदाण्याचे 3 चमचे कूट घालायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्याचा 3 चमचे कूट घातले. उपास चालू व्हायच्या आधी शेंगदाण्याचा कूट वगैरे मी करून ठेवला होता. झटपट होते आणि करायलासुद्धा सोपं पडतं. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि बटाटा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही बटाटा मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर बटाटा झाल्यानंतर आपण करणार आहे आमटीची तयारी. तर इथे मी पॅन गरम करून घेतला होता.
थोडासा कॅमेरा हलला आहे माझा. तर पॅन गरम झाल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला इथे जिरे घालायचे आहे आणि जिरे तडतडले की मिरचीचा ठेचा घालायचा आहे. मी मिक्सरमध्ये एकदाच मिरचीचा ठेचा करून घेते. एका बाऊलमध्ये काढून घेतला की झटपट रेसिपी होतात आणि खूप वेळसुद्धा लागत नाही. तर मिरची व्यवस्थित तडतडली की इथे मी शेंगदाणे घेतले होते भाजून, तर एकदम मिक्सरमध्ये आपल्याला त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी शेंगदाण्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी घालते आणि आपल्याला चिंच घालायची आहे. चिंच घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान व्यवस्थित आपल्याला आमटी हलवून घ्यायची आहे. तर इथे मला आमटी थोडीशी थिक वाटते म्हणून मी परत थोडंसं पाणी घातलं, कारण जास्त घट्ट आमटी नाही आवडत, म्हणजे खायला बरोबर नाही वाटत. थोडीशी पातळ असेल तर आमटी खायला खरंच सुरेख लागते. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीनेच आमटी करत जा. तुम्हाला जर आमटीमध्ये बटाटा आवडत असेल तर नक्की तुम्ही बटाटा घाला आणि आमटीला व्यवस्थित आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर इथे मी आमटीला व्यवस्थित उकळी घेते आणि तुम्हाला एक सांगते, एक टिप्स देते मी तुम्हाला. उपासाचं ज्यावेळेस आपण पदार्थ करतो त्याला नक्की तेल कमी घाला, जास्त तेल वापरायचं नाही, कारण ऑलरेडी आपल्याला उपास असतात आणि उपासामध्ये डोकं धरतं. तर इथे मी आपली आमटी करून झालेली आहे. तर इथे मी वरईचा भाताची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे पॅन गरम करून घेतला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं, गरजेनुसार तेल घाला. तेल गरम झालं की आपल्याला जिरे घालायचं, अर्धा चमचा जिरे तडतडले की मिरचीचा ठेचा घालायचा. तर मिरचीचा ठेचा ऑलरेडी आपण आमटीमध्ये घातलेला आहे म्हणून भातामध्ये जास्त घालायचा नाही, थोडासाच घालायचा. ठेचा घातला, थोडीशी मिरची घातली भातामध्ये की भाताला चव वेगळी वेगळी लागते, म्हणून थोडीशी मिरची घालायची. तुम्हाला कट करून घालायची असेल तर तुम्ही कट करून घालू शकता. तर आपण तांदूळ घालायचे आणि तांदूळ व्यवस्थित आपल्याला तेलावर परतून घ्यायचे सुट्टे होईपर्यंत. तर तांदूळ व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी एक वाटी ती वरईचा तांदूळ घेतला होता, तर आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे. तुम्ही छोटी वाटी घ्या किंवा मोठी वाटी घ्या, आपल्याला तेवढंच पाणी घालायचं आहे. एक वाटी वरई तर 2 वाटी पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला भात व्यवस्थित शिजला आहे आणि मोकळासुद्धा छान झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, परफेक्ट अंदाजाप्रमाणे मी तुम्हाला भात दाखवलेला आहे. अजिबातसुद्धा भरडा होणार नाही आणि असा गिचकासुद्धा झालेला नाही, खूप सुंदर झालेला आहे. तर आपला भात तयार आहे. तर इथे मी आपली उपासाची थाळी तयार करायला घेते. तर आधी भाकरी मोडून घेतलेली आहे. भाकरी मोडल्यानंतर आमटी घेतलेली आहे. आमटी घेतल्यानंतर साईडला भातसुद्धा घेतलेला आहे आणि भात घेतल्यानंतर इथे मी बटाट्याची भाजी घेतलेली आहे.
बटाट्याची भाजी न घेतल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, खजूर, बदाम, काजू. तर तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट आवडत असेल तर नक्की करा आणि जर तुम्ही काकडीची कोशिंबीर खात असेल तर नक्की काकडीची कोशिंबीर करा. नक्की मी आपल्या चॅनलवर काकडीची रेसिपी अपलोड करेन. तर छान असं उपासाची थाळी आपली तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.